निपाणी येथे श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांनी स्थापन केलेल्या नागोबा मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे नागपंचमी मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. सर्वप्रथम सर्व नागोबा गल्लीवासी यांनी कुंभार गल्ली येथे असलेल्या माती पासून नागोबाची मूर्ती आणण्यास वाजत गाजत कुंभार गल्ली येथे सर्व नागरिक जातात. तिथे निपाणी नगरीचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर यांचे स्वागत नागराज देवस्थान कमिटीचे अध्यक्ष यांनी केले. त्यानंतर कुंभाराने तयार केलेल्या मातीपासून नागोबा मूर्तीचे आरती करून तिथून वाजत गाजत निपाणीतील प्रमुख मार्ग नागोबा गल्ली, गांधी चौक, महालक्ष्मी कॉर्नर, तेली गल्ली, गट्टय गल्ली मार्गे नागोबा गल्ली येथे वाजत गाजत आणण्यात आली. देवळामध्ये श्रीमंत दादाराजे निपाणकर व सौ श्रीमंत सम्राज्यलक्ष्मीराजे निपाणकर यांच्या दाम्पत्या हस्ते विधिपूर्वक प्राणप्रतिष्ठापना पूजा, महान महाआरती, महामंत्र म्हणून नागोबाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर निपाणीवासियाने मोठ्या संख्येने भक्तिभावाने नागोबाला दूध व कानवले नैवेद्य दाखवण्यात व दर्शन घेतले. सायंकाळी आरती करून मातीपासून बनवलेल्या मूर्तीचे नागोबा मूर्तीचे वाजत गाजत अंमलझरी तळ्यामध्ये रात्री विसर्जन करण्यात आले. यावेळीस नागोबा गल्लीतील सर्व बालगोपाल, स्त्रिया व मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता नागराज देवस्थान कमिटी यांनी विशिष्ट प्रयत्न कष्ट घेतले.
लगेच जोडणार.
अजून दर्शन सुरू झालेलं नाही. आतमध्ये कोणतीही गर्दी करू नका.
भुजगेन्द्रः सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी सहितं नमामि. कर्पूराराध्य महानीलाञ्जनदीपं समर्पयामि. हरि ओम. गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आं शृण्वन्नोतिभिः शीर्षादं.
ओम नमः आचुरेभ्यः यदामदेवा मम त्वातो आपावृतम
कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराज्यं महाराजमाधिपत्यमयं विद्महे वक्रतुण्डाय धीमहि.
त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नागराज पंचमैत देवताभ्यो नमः. यानि तानि यो यावत् पूजा द्रव्यादि रक्ष प्रवेश रक्ष प्रवेश रक्ष प्रवेश गतं पापं. नारायणाय नमः. तिकडं पाणी प्या.
नंतर फोटो काढा म्हणून.
प्रवर्तमानस्य आचरण हेत्वाराकल्पे वैवस्वतन्त्रे कलियुगे कलिंचरणे भरतवर्षे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये अस्माकं सर्वेषां सहकुटुम्बानां सहपरिवाराणां सहकार्येण सिद्धि सिद्धि विनायक पंचमहित देवता देवता सर्वारुत्तांग सोपेशं सबाह्यभ्यि अपवित्र पाद्योपरिपाद्यं समर्पयामि. नागराज सुगंधिनी माल्या सेवंतिका बकुल चंपकाष्टक कालो धूम पुष्पं समर्पयामि. नागराज पंचमहित देव नमः. जय श्री कितकी सिद्ध बकुल.